हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तर आपला सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाशा पोलीस भरती युट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ राहणार आहे शेवटच्या एका महिन्यात आपण पंच्याऐंशी प्लस नव्वद ब्याण्णव जे पोरं जातात ते त्याची स्ट्रॅटर्जी वर आज बोलणार आहेत. तर स्ट्रॅटर्जी नेमकी कशी, अभ्यास शेवटच्या एका महिन्यात अभ्यास कसा करायचा ह्याच्याबद्दल काही पोरांना थोडंसं माहित नसते. काही पोरं गावाकडून असतात, काही अकॅडमीत असतात, पण ते थोडंसं त्यांना माहिती नसतं. तर त्याच्याबद्दल मी आजचा व्हिडिओ आणलेला आहे. तर एक तुम्हाला घटना सांगतो मी. पुणे मुंबईला जेव्हा मी क्वेश्चन चालकचा पेपर देण्यासाठी गेलो होतो तेव्हा माझ्या साईडला जे एक्झॅक्ट साईडला एक पोरगा आला होता आणि त्याचं ग्राउंड होतं सत्तेचाळीसचं, माझं चौवेचाळीस होतं. ते तो पोरगा नाही का, ते कन्फ्युजन, एवढं कन्फ्युजन झालं तो की त्याला तो मला नंतर म्हणाला की मी आतापर्यंत एकदाही मी ओ आर एम सीट जे आपण शेवटी करतो, शंभर क्वेश्चन सोडतो, त्यावर अजूनही मी प्रॅक्टिस केली नाही असं म्हणाला. त्यामुळे काही विद्यार्थी असेच राहून जातात की डायरेक्टली तिथं येऊनच ओ आर एम सीट ते पाहतात पहिल्यांदा, म्हणजे नेमकं त्यांना ओ आर एम सीट गिरवताना सगळं कन्फ्युजन खालीवरी करून टाकतात. त्याच्यासाठी आपल्याला शेवटच्या महिन्यात डेली एक क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे. डेली एक टाइम लावून दीड तास घड्याळावर टाइम लावायचं आणि शंभर क्वेश्चन त्याच्यात अटेम्प्टच झाले पाहिजेत. तर आजची स्ट्रॅटर्जी सांगतो तुम्हाला. तर पंच्याऐंशी प्लस शंभर टक्के तुम्ही पंच्याऐंशी प्लस मारणार म्हणजे मारणार. तर त्याच्यासाठी त्याचा तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, जे मी माझ्या कारागृह स्पे शंभर क्वेश्चन कारागृह स्पेशल, शंभर क्वेश्चन पुणे स्पेशल, पुणे जिल्हा स्पेशल तालुक्यासहित देणार आहे. जे जेवढे क्वेश्चन मागे झालेले आहेत त्याचं सगळं अनालिसिस केलेलं आहे मी, ते देणार आहे. त्याच्यानंतर करंटची सहा महिन्याची पीडीएफ टाकू का एका वर्षाची पीडीएफ टाकू, तुम्ही कमेंट करून मला कळवा. माझ्याकडे एक वर्ष कम्प्लिटली मार्च टू मार्च एक वर्षाचा आजपर्यंत डाटा डेट टू डेट डेलीची डेट टाकून आहे. तुम्हाला कोणतं पाहिजे, एक वर्षाचं पाहिजे का सहा महिन्याचं पाहिजे, हे मला कळवा. त्याच्यानंतर तुम्हाला मी माझ्याकडून भूगोल, इतिहास, नंतर विज्ञान ह्याचे सगळे जे विषय आहेत आपले पंचवीस मार्कासाठी जो विषय असतो त्याच्यामधले मी तुमचे जवळजवळ दोन हजार क्वेश्चन देणार आहे. तर टोटल तुमचे कमीत कमी नाही नाही जरी म्हटले तरी त्याच्यातून पंधरा मार्क हे तुम्हाला भेटणार आहेत माझ्याकडून. पंधरा मार्क फिक्स माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही पुणे कारागृहासाठी. त्याच्यानंतर त्यासाठी तुम्हाला फक्त माझ्यासोबत कॉन्टॅक्ट मध्ये राहा. मी कधी पण मी आपलं चॅनल ओपन करणार आहे, आपलं व्हॉट्सअप नाहीतर टेलिग्रामवर, त्याच्यावर मी टाकणार आहे. तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट मध्ये राहा, शंभर टक्के तुमचा फायदा होणार आहे. शंभर टक्के. व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि एक सबस्क्राईब करून द्या, म्हणजे माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये तुम्ही राहाल आणि आपण सगळे मिळून पाचशे पुरा आपण पुणे कारागृहाला आहे सिलेक्ट होऊ माझ्यासहित पाचशे, म्हणजे मी आणि तुम्ही. शेवटच्या महिन्यात अभ्यास कसं करायचं, जर तुम्ही तुम्हाला जर एक सहा महिने झाले असतील, एक वर्ष जर अभ्यास करत असाल एक वर्षापासून, तर तुम्हाला आजच सांगतो, तुम्ही कुठेही लेक्चरला जाऊ नका आजपासून दीड महिने. जे वीस तारखेला ग्राउंड होणार आहे त्या पोरांचं सुद्धा एक महिना त्यांना वेळ भेटणार आहे, करेक्ट. आजपासून दीड महिना भेटेल. तर तुम्ही एक वर्ष झाला असेल तरी कुठले अकॅडमीला वगैरे लेक्चरला जाऊ नका. ग्राउंडला पंचेचाळीस जरी ग्राउंड असेल तुमचं तरी तीन दिवस गॅप सोडून एक दिवस ग्राउंडला जात जा, दोन तास तरी किमान जात जा, गोळे पिळे फेका, म्हणजे आगामी भरती येणारच आहे त्यासाठी. तर आजची स्ट्रॅटर्जी जी आहे तुम्हाला सकाळी सात ते अकरा मध्ये, सात ते अकरा चार तास होतात. चार तासात पाचशे ते सहाशे क्वेश्चन जे आहेत ते वाचून काढायचे आहेत. कसे? पीवायक्यू कुठून? तर आपले जे पीवायक्यू च आपलं चौवेचाळीस हजार प्लस एक आहे आणि प्लस एक आहे पंचेचाळीस हजार प्लस, ते दोन दोन क्वेश्चन दोन मोठ्या बुक आहेत, त्याच्यामधून पीवायक्यू नुसतं पीवायक्यू वर फोकस करा तुम्ही, त्याच्या बाहेर काहीच येत नाही पोलीस भरतीला, पीवायक्यू शिवाय काहीच येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला मराठी अकराच्या नंतर बारा पर्यंत जेवण करा. बारा ते एक मराठी ग्रामर, ग्रामर म्हणजे नुसतं ग्रामर वाचायचं, ग्रामर. आणि शब्दसिद्धी दोन ते तीन मध्ये एक ते दोन झोप घ्या, एक एक नंबर झोप घेऊन टाकायची म्हणजे व्यवस्थित होऊन जातो माणूस. त्याच्यानंतर दोन ते तीन तुम्हाला शब्दसिद्धी, मराठी स्पेशल शब्दसिद्धीवर काम करायचंय. शब्दसिद्धी अशी आहे की मराठीत तिथेच मार्क जातात पोरांची, व्याकरण आउट ऑफ पडतं तिथे एक दोन मार्क गळून जातात, त्यामुळं मेरिट मध्ये हुकतं पोरग. त्याच्यासाठी तुम्हाला शब्दसिद्धीवर रोज एक तास काम करायचं आहे. त्याच्यानंतर तीन ते पाच गणित, तीन ते पाच गणित पीवायक्यू कुठून कुठून सोडायचं? नोबेलचं नोबेलचं जे आपलं हे आहे पीवायक्यू, नोबेलचं पीवायक्यू आहे, त्याच्यातून नोबेलच्या पीवायक्यू वरून तुम्ही फक्त क्वेश्चन पेपर पीवायक्यू सोडायचं. गणित म्हणजे आपलं स्पेशल चॅप्टर घेऊन सोडत बसू नका आता, फक्त P Y Q previous year question paper त्याला म्हणतात पीवायक्यू, ते सोडवा. नुसतं दोन तास गणित सोडवायचे, एका तासात पन्नास, एका तासात पन्नास असं स्ट्रॅटर्जी ठेवायची. पंच्याहत्तर ते ऐंशी गणित जरी झाले दोन तासात बस. त्याच्यानंतर ना पाच ते सात, पाच ते पाच ते सहा, साडेसहा पर्यंत तुम्हाला हे करायचं आहे, क्वेश्चन पेपर घ्यायचं आहे आपलं. क्वेश्चन पेपर प्रिव्हियस इयर Nobel मधून नोबेलचा क्वेश्चन पेपर घेऊन या, क्वेश्चन पेपर सेट, त्याच्यातून एक क्वेश्चन पेपर डेली सोडवा आणि ओ आर एम सीटचं झेरॉक्स काढून घ्या. जे अकॅडमीत जे भेटतात ना आपल्याला विकली टेस्ट घेतात तेव्हा आपण ज्याच्यावर गोळे गोल करतो ते घेऊन या, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट तिथं जर गेला तर तुम्हाला गोळे खालीवर होणं किंवा तुम्हाला कन्फ्युजन होणं हे होत नाही. रोज एक क्वेश्चन पेपर दीड तासात सोडवा आणि ते अनालिसिस करा अर्ध्या तासात. तीन ते पाच मध्ये तुमचे क्वेश्चन पेपर सोडवणं झालं पाहिजे आणि अर्ध्या तासात जे चुकले त्याच्यावर वर्क करा, फट फटफट फटफट रिवाइज करायचं, जे चुकले ते, ते पुढं चुका होणार नाहीत ह्याच्यावर काम करून घ्यायचं. त्याच्यानंतर सात वाजले, त्याच्यानंतर सात ते आठ फक्त करंट, करंटवर फोकस करा. करंट पण चांगलं एक दोन मार्क तिथून आले तरी चांगलं असतात. ते तीन एक मार्काला करंट येतं, दोन बी एक हुकला तरी दोन तरी आले पाहिजेत त्याच्यातून, म्हणजे एकदम व्यवस्थित होतं. आणि आठ वाजता निवांत जा, जेवण वगैरे करून राईट पैकी त्याच्यानंतर अभ्यासच करू नका तुम्ही, राईट झोपून घ्या. आणि परत सकाळी सात वाजता कसं मला जाता येईल ह्या, ह्या, ह्या प्रयत्न करा की सात वाजता म्हणजे टोटल तुमचे किती, सकाळी सात ते आठ म्हणजे तेरा तास अभ्यास झाला. तेरा तासातून तुम्ही दोन तास मधले जरी जेवण्यासाठी आणि एक झोपण्यासाठी काढलात तर किती तास झाले, अं, बारा, अकरा तास उरले. अकरा तासामधून एक तास टाइमपास जरी झाला तरी करेक्ट दहा तास हे अभ्यास होतच होत आहे. ही माझी स्ट्रॅटर्जी सांगतोय तुम्हाला, मी अभ्यास जसं करतो तसं तुम्ही करा.